दिल्ली दौऱ्यावेळी uddhav thackeray यांनी rahul gandhi आणि मल्लिकार्जुन खर्गेंची भेट घेतली आहे. uddhav thackeray 3 दिवस दिल्ली दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान त्यांनी rahul gandhi आणि मल्लिकार्जुन खर्गे यांची भेट घेतली आहे. आणि या भेटीसंदर्भातले फोटो समोर आलेले आहेत. uddhav thackeray हे सहकुटुंब दिल्लीला गेलेत आणि या दिल्ली दौऱ्यादरम्यान ते अनेक राजकीय गाठीभेटी घेत आहेत आणि याचवेळी त्यांनी rahul gandhi आणि मल्लिकार्जुन खर्गे यांची भेट घेतली आहे. तर या भेटीदरम्यान आदित्य ठाकरे, संजय राऊत, रमेश चेन्नीथला देखील उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर uddhav thackeray यांचा दिल्ली दौरा हा महत्त्वाचा मानला जातोय. दिल्ली दौऱ्यामध्ये काँग्रेससोबत जागा वाटपासंदर्भात देखील चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे या बैठकीमध्ये नेमक्या कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली याबाबत अद्याप स्पष्टता आलेली नाहीये. मात्र तरीही ही भेट अधिक महत्त्वाची मानली जाते. uddhav thackeray यांनी rahul गांधींची भेट घेतलेली आहे. rahul gandhi यांच्यासोबतच मल्लिकार्जुन खर्गे यांच्याशी देखील त्यांनी चर्चा केली आहे. या भेटीदरम्यान आदित्य ठाकरे, संजय राऊत, काँग्रेसचे प्रभारी, महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला हे देखील उपस्थित होते. तर दिल्लीमध्ये बैठक पार पडलेली आहे. दिल्लीमध्ये uddhav thackeray 3 दिवस असणार आहेत आणि या दौऱ्यादरम्यान uddhav thackeray अनेक भेटीगाठी घेत आहेत आणि याच दरम्यान त्यांनी काँग्रेसच्या हायकमांडची भेट घेतली आहे.